नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. दरवर्षी भाद्रपद शुक्ल चतुर्थीला सगळीकडे लाडक्या गणपती बाप्पांचं आगमन होत असतं. समजा आपल्याला गुरुजींची मदत न घेता आपल्या घरी स्वतःच्या हाताने गणपती बाप्पा बसवायचे असतील तर ते आपण सोप्या पद्धतीने कसे बसवू शकतो याची माहिती प्रत्यक्ष व्हिडिओद्वारे मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. पंचांगातून आपल्याला अशी माहिती मिळते की गणेश चतुर्थीला गणपतीची स्थापना करण्यासाठी आणि अनंत चतुर्दशीला गणपतीचं विसर्जन करण्यासाठी कोणत्याही प्रकारचा शुभ मुहूर्त पाहावा लागत नाही. संपूर्ण दिवस अतिशय शुभ असतो. फक्त गणेश चतुर्थीला गणपतीची स्थापना आपण दिवसभरात कधीही करावी, सूर्य मावळण्याच्या वेळेला करू नये. यानंतर गणेश चतुर्थीच्या दिवशी आपल्याला जिथे गणपती बसवायचा आहे ती जागा स्वच्छ करून ठेवायची. आपल्याला जी काही सजावट करायची आहे ती सुद्धा तयार ठेवायची. त्याचबरोबर पूजेसाठी लागणारं साहित्य असेल तर ते सगळं जमवून जुळवून ठेवायचं, जेणेकरून पूजा करताना सारखं उठावं लागत नाही. आता मी तुम्हाला पूजेसाठी लागणारं साहित्य कोणतं ते सांगते. सर्वात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे पार्थिव गणेशाची नवीन मूर्ती. पार्थिव या शब्दाचा अर्थ होतो मातीपासून बनवलेली. तर मग ती गणेश मूर्ती आणल्यानंतर कपड्याने झाकून ठेवायची. एखादा नवा कोरा किंवा स्वच्छ कपडा तुम्ही त्या मूर्तीवर टाकून ठेवू शकता. जोपर्यंत आपण पूजा करत नाही तोपर्यंत त्या मूर्तीवरचा कपडा अजिबात काढायचा नाही. त्यानंतर आपल्या देवघरात असलेली छोटीशी गणेश मूर्ती घ्यायची आहे किंवा ती तुम्हाला घ्यायची नसेल, तुमच्याकडे नसेल तर त्याऐवजी तुम्ही एक रुपयाचं नाणं आणि सुपारी घेतली तरी पण चालेल. विड्याची सात पानं, विड्याचं पान म्हणजे ज्याला आपण खाऊचं पान किंवा नागवेलीचं पान म्हणतो, तर अशी आपल्याला एकूण सात पानं घ्यायची आहे. पाण्याने भरलेला एक तांब्या, जो तांब्याचा असला किंवा पितळेचा असला किंवा चांदीचा असला तरी पण चालेल. त्यानंतर एक नारळ घ्यायचा ज्याच्यामध्ये पाणी हवं आणि वरच्या शेंड्यासुद्धा हव्या. हळदी कुंकवाचा ओला केलेला गंध, म्हणजे हळद वेगळी पाण्याने ओली करून ठेवायची आणि कुंकू वेगळं करून ठेवायचं, असा आपल्याला ओला गंध कामात येईल. हळदी कुंकवाचा करंडासुद्धा ठेवायचा, जेणेकरून आपण कोरडं हळदी कुंकू वापरू शकू. गुलाल, चंदन, एक वाटी अख्खे तांदूळ, त्यानंतर पंचामृत, जनेऊ म्हणजे जानवं ज्याला आपण यज्ञोपवीत या नावाने सुद्धा ओळखतो, कापसाचं हळदी कुंकू लावलेलं वस्त्र, विड्याचं साहित्य ज्यामध्ये हळकुंड, सुपारी, खारीक, बदाम, खोबरं यांचा समावेश होतो आणि त्यामध्ये आपण जो एक रुपया ठेवतो तर त्यालाच आपण दक्षिणा असं म्हणतो. म्हणजे संपूर्ण विडा जो काही ठेवला जातो तो एक दक्षिणा स्वरूपात म्हणून देवाला अर्पण करण्याची पद्धत आहे. गूळ खोबरं नैवेद्यासाठी, त्याचबरोबर मोदकसुद्धा तुम्ही तयार ठेवायचे. एकवीस पत्री ज्यामध्ये वेगवेगळ्या झाडांच्या पानांचा समावेश होतो आणि मुख्य म्हणजे गणेश चतुर्थीच्या दिवशी आपण या पानांमध्ये तुळशीचं पान ठेवलं तरी पण चालतं. म्हणजे एकमेव असा हा दिवस आहे गणेश चतुर्थीचा की त्या दिवशी गणपती बाप्पांना आपण तुळस वाहिली तरी पण चालते.
तुम्हाला एवढ्या एकवीस पत्री किंवा सोळा पत्री मिळणार नसतील तर तुम्ही फक्त आघाडा आणि दुर्वा एकत्र करून त्यांची जुडी बांधली तरी पण चालेल, किंवा आघाडाही मिळणार नसेल तर फक्त दुर्वांची जुडी तुमच्या पूजेमध्ये असली तरी पण चालेल. तेलाचा किंवा तुपाचा दिवा, त्याचबरोबर समईसुद्धा तेलाच्या वाती किंवा तुपाच्या वाती घालून तयार ठेवायची. ताम्हण लागेल, हात पुसण्यासाठी एखादा कपडा किंवा रुमाल ठेवायचा. आसन घ्यायचं आपल्याला बसण्यासाठी. देवाला स्नान घातल्यानंतर पुसण्यासाठी एखादा स्वच्छ रुमाल किंवा कपडा तुम्ही ठेवू शकता. देवाचे अलंकार म्हणून फुलांचा हार किंवा रेडीमेड अलंकार तुम्ही घालणार असाल तर तेही ठेवा. त्याचबरोबर काही विकतची मिठाई तुम्हाला ठेवायची असेल तर तीही ठेवू शकता. देवाला वाहण्यासाठी फुलं, सुगंधित काहीतरी असावं म्हणून धूप, पाच प्रकारची पाच फळं किंवा कोणत्याही एका प्रकारचं फळ तुम्ही पाच या संख्येमध्ये ठेवू शकता. सजावटीसाठी किंवा एक शुभचिन्ह म्हणून रांगोळी, देवपूजेतली घंटी, एखाद्या तांब्यात पाणी जास्तीचं ठेवायचं जे अभिषेकासाठी किंवा इतर कामांसाठी कामात येतं. थोडंसं तूप एका वाटीमध्ये ठेवायचं. आरतीसाठी कापूर, त्याचबरोबर दिवा प्रज्वलित करण्यासाठी कापूर प्रज्वलित करण्यासाठी काडेपेटी आणि एक लाल पिवळ्या रंगाचा धागा ज्याला आपण रक्षासूत्र किंवा कलावा म्हणतो, जो कलशाला बांधावा लागतो. यानंतर जिथे आपण पूजा मांडायला बसणार आहोत तिथे बसण्यासाठी काहीतरी आसन टाकावं. सतरंजी असेल, चटई असेल किंवा बेडशीट असेल यांची घडी करून तुम्ही आसन म्हणून घेऊ शकता. त्यानंतर तुम्ही पुरुष असाल, तुम्ही पूजा मांडणार असाल तर मग तुमच्या डोक्यावर टोपी किंवा रुमाल अवश्य ठेवा. तुमच्या कपाळाला कुंकवाचा किंवा चंदनाचा गंध लावून घ्या आणि त्यानंतरच पूजेला सुरुवात करा. महिला ही पूजा मांडणार असेल तर महिलेने साडी नेसली असेल तर मग साडीचा पदर डोक्यावर घ्यावा किंवा ड्रेस घातला असेल तर ओढणी डोक्यावर घ्यावी. आपल्या कपाळाला हळदी कुंकवाचा गंध लावून घ्यावा आणि त्यानंतर पूजेला सुरुवात करावी. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते हा मंत्र म्हणून दिवा लावून घ्यायचा. त्यानंतर दिव्याला हळदी कुंकू लावायचं, फूल वाहायचं आणि नमस्कार करायचा. अशा पद्धतीने दिवा लावून आपल्याला या पूजेची सुरुवात करायची असते. गणेश चतुर्थीला गणपतीची स्थापना करून अनंत चतुर्दशीला किंवा आपल्या घराण्याच्या रीतिरिवाजाप्रमाणे गणपतीचं विसर्जन करणं म्हणजेच आपल्याकडून घडणारं पार्थिव गणेश व्रत होय. हे व्रत निर्विघ्नपणे पार पडावं यासाठी दीपप्रज्वलन केल्यानंतर आपल्या कुलदेवतांचं, ग्रामदेवतांचं, इष्टदेवतांचं म्हणजेच काय सर्व देवीदेवतांचं आणि आपल्या मातापित्यांचं स्मरण अवश्य करावं, जेणेकरून या सर्वांच्या साक्षीने आपण या व्रताची सुरुवात केली तर ते व्रत निर्विघ्नपणे पार पडतं. व्रतामध्ये कोणत्याही प्रकारचा अडथळा येत नाही. त्यासाठी आपल्या उजव्या तळहातावर चिमूटभर अख्खे तांदूळ म्हणजे अक्षता ठेवायच्या, एखादं फूल ठेवायचं, डाव्या हाताने उजव्या तळहातावर थोडंसं पाणी टाकायचं आणि पुढील मंत्र म्हणायचे. ओम श्री गणेशाय नमः, इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, मातृपितृदेवो भव. त्यानंतर ते पाणी तामणामध्ये खाली सोडून द्यायचं. यानंतर आपल्याला आचमन करायचं असतं. आचमनामध्ये आपल्याला तीनदा पाणी प्यायचं असतं आणि एकदा पाणी तामणामध्ये सोडायचं असतं. त्यावेळेससुद्धा आपल्याला काही मंत्र म्हणावे लागतात.
तर सुरुवातीला डाव्या हाताने आपल्या उजव्या तळहातावर पाणी घ्यायचं आणि मंत्र म्हणायचा ओम केशवाय नमः. त्यानंतर ते पाणी पिऊन घ्यायचं. पुन्हा तळहातावर पाणी घ्यायचं आणि मंत्र म्हणायचा ओम नारायणाय नमः. पुन्हा ते पाणी पिऊन घ्यायचं. तिसऱ्यांदा पुन्हा पाणी घ्यायचं, ओम माधवाय नमः हा मंत्र म्हणायचा आणि ते पाणी पिऊन घ्यायचं. पुन्हा एकदा आपल्या डाव्या हाताने उजव्या तळहातावर पाणी घ्यायचं, मंत्र म्हणायचा ओम गोविंदाय नमः आणि ते पाणी खाली तामणामध्ये सोडून द्यायचं. जेव्हा आपण या पूजेसाठी सर्व देवी देवतांना आवाहन केलं, त्याचबरोबर माता पित्यांचं स्मरण केलं, त्याच वेळेस आपण आपल्या उजव्या हातामध्ये थोड्याशा अक्षता, फूल आणि पळीभर पाणी टाकून ते तामणामध्ये सोडलं होतं. तर तेव्हाच आपल्याकडून आपसुकच संकल्पाची क्रियासुद्धा होऊन गेली. त्यामुळे संकल्प वेगळा असा करण्याची आता गरज नाही. त्यानंतर आपण आचमन करून घेतलं. आता कलश भरून घेऊया. तर कलशासाठी तुम्ही जो तांब्या निवडलेला आहे तर त्याच्यावर मधोमध कुंकवाने स्वस्तिक काढून घ्यायचं. स्वस्तिक नेहमी पूर्ण रूपात काढायचं, म्हणजेच काय, त्याच्यात चारही बाजूंनी बिंदू द्यायचे, कडेने रिद्धी सिद्धीच्या रेषा काढायच्या आणि मागच्या बाजूने हळदी कुंकवाचे पाच नाम ओढून घ्यायचे, म्हणजेच काय, हळदी कुंकवाने पाच बोटं अशी ओढून घ्यायची. त्यानंतर कलशामध्ये शुद्ध पाणी भरायचं. त्याच्यामध्ये हवं तर तुम्ही थोडंसं गुलाबजलसुद्धा टाकू शकता किंवा स्वच्छ पाणी भरलं तरी पण चालेल. त्याच्यामध्ये एक रुपयाचं नाणं, सुपारी, हळदी कुंकू, थोड्याशा अक्षता आणि एखादं फूल टाकायचं. परत त्याच्यामध्ये पाच विड्याची पानं लावायची. कलशाच्या मुखाशी म्हणजे जिथे आपण तांब्याचा काठ पकडतो ना, तर तिथे लाल पिवळ्या रंगाचा कलावा म्हणजे रक्षासूत्रसुद्धा तुम्ही नारळ ठेवल्यानंतर बांधून घ्यायचा आहे. नारळ पाण्याने भरलेला असावा आणि त्याची शेंडी वरती असावी अशा पद्धतीने तो कलशामध्ये ठेवायचा. त्यानंतर त्या नारळावर कुंकवाचा गंध लावून घ्यायचा आणि ओम कलशदेवताभ्यो नमः असा मंत्र म्हणून तुम्ही तो कलश गणपतीच्या डाव्या किंवा उजव्या बाजूला स्थापन करू शकता. त्यासाठी खाली तांदूळ ठेवायचे, त्याच्यावर थोडंसं हळदी कुंकू वाहायचं आणि मोठ्याने मंत्र म्हणायचा ओम कलशदेवताभ्यो नमः. किंवा तुम्हाला ते येत नसेल तर तसंही कलश स्थापना म्हणजे आपली या व्रताची पायाभरणी आहे, तर तेव्हा तुम्ही मोठ्याने श्री गणेशाय नमः हा मंत्र म्हणालात तरी पण चालेल. पूजा अर्चांमध्ये आपण देवी देवतांच्या नावाने ज्या कलश स्थापना करतो त्यांची बाजू ही केवळ देवाची उजवी किंवा डावी नसून कलशांचं स्थान हे अष्टदिशांना आहे. त्यामुळे पूजेच्या अगदी मधोमधसुद्धा आपण कलश ठेवू शकतो. देवाच्या डाव्या बाजूने ठेवला, उजव्या बाजूने ठेवला तरी पण चालतं. कारण कलशांचे एकूण नऊ प्रकार आहे. त्यामध्ये विजय कलश हा मधोमध ठेवला जातो आणि बाकीचे जे कलशांचे नावं आहेत त्यामध्ये कलश आपण देवाच्या समोर, उजव्या, डाव्या किंवा असा मागच्या साईडला सुद्धा ठेवू शकतो आणि त्याच्यासमोर आपण देवाची मूर्ती ठेवली तरी पण चालते. यानंतरचा पुढचा विधी म्हणजे आपल्या देवघरातली जी छोटीशी गणेश मूर्ती असते तिला आपल्याला स्नान घालून घ्यायचं असतं. तुम्ही मूर्तीऐवजी एक रुपयाचं नाणं आणि सुपारी घेतली असेल तर त्यांनासुद्धा याच पद्धतीने स्नान घालू शकता. स्नान घालत असताना सुरुवातीला पाण्याने स्नान घालायचं, त्यानंतर पंचामृताने स्नान घालायचं, पुन्हा पाण्याने स्नान घालायचं आणि मंत्र म्हणायचा पंचामृतम स्नानम समर्पयामी, शुद्धोदकम स्नानम समर्पयामी. किंवा हा मंत्रसुद्धा तुम्हाला अवघड वाटत असेल तर ओम गं गणपतये नमः किंवा श्री गणेशाय नमः हा मंत्र म्हणत म्हणत तुम्ही स्नान घालून घेऊ शकता. बाप्पांची मूर्ती स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची. त्यानंतर बाप्पांना कुंकवाचा आणि चंदनाचा गंध लावायचा. हळदी कुंकवाचा लावला तरी पण चालतं. तर इथे मी सुरुवातीला कुंकवाचा गंध लावलेला आहे. विलेपनार्थे गंध समर्पयामी किंवा विलेपनार्थे चंदनम समर्पयामी हा सोपा मंत्र आपण त्यावेळेस म्हणू शकतो. आणि ज्यांना अगदी सोप्यातले सोपे मंत्रसुद्धा म्हणता येणार नाही त्यांनी फक्त आपल्या मुखामध्ये श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः किंवा गणपती बाप्पा मोरया हा मंत्र राहू द्यावा, जेणेकरून पूजेमधून आपलं लक्ष विचलित होत नाही. त्यानंतर पाटाच्या बरोबर मधोमध इथे मी थोड्याशा अक्षता ठेवल्या, थोडंसं हळदी कुंकू त्याच्यावर वाहून घ्यायचं आणि त्यानंतर विधिवतपणे अशा पद्धतीने बाप्पांची मूर्ती स्थापन करून घ्यायची. बाप्पांना एक फूल वाहायचं, त्यानंतर धूपदीपांनी ओवाळून घ्यायचं. आता ही जी मूर्ती आपण इथे पूजेमध्ये ठेवतो याचं कारण हे असतं की आपण पार्थिव गणेशाची मूर्ती तिला स्नान घालू शकत नाही किंवा मग ती दहा दिवस हलवूही शकत नाही. तर मग इथे आपण ही छोटीशी गणेश मूर्ती पूजेमध्ये ठेवली तर हिला आपण दररोज स्नान घातलं तरी पण चालतं. फक्त पार्थिव गणेशांची मूर्ती आपल्याला दहा दिवस किंवा जितके दिवस आपण गणपती बाप्पा बसवतो तेवढ्या दिवस हलवायची नसते. काही ठिकाणी अशी पद्धत आहे की एकदा की आपण गणेशांची स्थापना केली की त्यानंतर छोटीशी गणेश मूर्तीसुद्धा विसर्जन करेपर्यंत आपल्याला अजिबात हलवायची नसते. तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्यानुसार तुम्ही हा नियम पाळू शकता. यानंतर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया हा जयघोष करत करत आपल्याला गणपती बाप्पांच्या मुखावरचा कपडा काढून घ्यायचा आहे आणि जिथे आपण तांदळाने स्वस्तिक काढून घेतलेला आहे त्या जागेवर गणपती बाप्पांची मूर्ती व्यवस्थितपणे स्थापन करायची आहे. आता ही मूर्ती मातीपासून बनवलेली असते, त्यामध्ये आपल्याला ती मूर्ती जिवंत आहे असा भाव आणायचा असतो किंवा आपल्यासमोर खरोखरचे गणपती बाप्पा बसवलेले आहेत असा भाव आणायचा असतो. त्यामुळे एकदा की मूर्ती बसवली की त्यानंतर फुलांनी तिच्यावर पाणी शिंपडायचं आणि एखादीच दुर्वा घेऊन ती तुपामध्ये बुडवून ती बाप्पांच्या डोळ्यांना स्पर्श करायची. इथे मी अख्खी जुडी घेतली, त्यामुळे थोडंसं तूप साईडला लागलं गेलं, पण माझी चूक मी मान्य करते. तुम्ही हे करताना फक्त एकच दुर्वा घ्या आणि त्या काडीने थोडंसं तूप लावून तुम्ही बाप्पांच्या डोळ्यापाशी ते लावू शकता. यानंतर बाप्पांना सांगत सांगत त्यांचा सर्व राजोपचार अर्पण करायचा. आपण नाव ऐकतो मुंबईचा राजा, लालबागचा राजा, त्याच पद्धतीने आपल्या घरी आपण जे बाप्पा बसवतो ते सुद्धा आपल्यासाठी एक राजा समान आहे असं म्हणून एक एक गोष्ट आपण त्यांना सांगून अर्पण करायची की बाप्पा मी तुम्हाला आता जानवं अर्पण करत आहे. त्यानंतर बाप्पा मी तुम्हाला अलंकार म्हणून कापसाचं वस्त्र किंवा अशा पद्धतीचा हारसुद्धा अर्पण करत आहे.
तर तुमच्याकडे समजा हळदी कुंकू लावलेलं कापसाचं वस्त्र नसेल तर त्याऐवजी तुम्ही बाप्पांना अक्षता वाहिल्या तरी पण चालतील. तर तुम्ही त्यांच्या पायाजवळ वस्त्र म्हणून थोड्याशा अक्षता अर्पण करू शकता किंवा मग आपल्याकडे जानवं असतं किंवा फुलांचा हार आपण घालतो तर ते सुद्धा एक प्रकारचं वस्त्रच त्यांच्यासाठी होऊन जातं. यानंतर बाप्पांना जेव्हा तुम्ही कुंकवाचा गंध लावता तर तेव्हा थोड्याशा अक्षतासुद्धा त्याच्यावर लावायला विसरू नका. तुमच्या मुखामध्ये श्री गणेशाय नमः हा मंत्र सतत असू द्या. त्यानंतर बाप्पांच्या दुसऱ्या साईडला तुम्ही समजा एकवीस पत्री वगैरे घेतल्या असतील तर त्यासुद्धा एखाद्या कलशामध्ये ठेवू शकता. त्यानंतर इथे कलशासमोर जागा आहे तिथे आपण बाप्पांना तांबूल अर्पण करूया. तर बाप्पा मी तुम्हाला एक दक्षिणा म्हणून इथे तांबूल आणि विडा अर्पण करत आहे. तर मग विड्याची पानं ठेवायची, त्याच्यावर खारीक, सुपारी, बदाम, खोबरं आणि एक रुपयाचं नाणं ठेवायचं. त्याच्यानंतर बाप्पा मी तुम्हाला इथे नैवेद्यामध्ये काही फळं अर्पण करत आहे. दुर्वांची जुडीसुद्धा बाप्पांच्या तिथे ठेवून द्यायची आणि बाप्पा तुम्हाला आवडणारी सर्वात प्रिय अशी दुर्वा इथे मी तुम्हाला एका जुडीच्या स्वरूपात अर्पण करत आहे. प्रत्येक गोष्ट अशी सांगून अर्पण करायची, कारण मंत्रांमध्ये दुसरं काय दिलेलं असतं, मंत्रांच्या स्वरूपात सुद्धा आपण जे काही म्हणतो तर त्याचा अर्थ मराठीतून हाच होतो, पण आपल्याला ते म्हणता येत नाही. मग आपण असं एक एक सांगून बाप्पांना ती ती गोष्ट अर्पण करायची. त्यानंतर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा. बाप्पांना एकदा धूपदीपांनी ओवाळून म्हणजे त्यांचं एक प्रकारे आपण औक्षण करायचं. बाप्पांचं छान असं राजासारखं रूप दिसतं तर आपण त्यांना धूपदीपांनी ओवाळायचं आहे. आरती मात्र शेवट करायची, त्याच्या अगोदर आपल्याला बाप्पांना नैवेद्य दाखवायचा असतो. तर तुम्ही घरी काही स्वयंपाक केलेला असेल, बरेच जण पुरणपोळी करतात, कुणी कुणी लाडू बनवतं गव्हाच्या पिठाचे आणि गुळाचे, कुणी कुणी मोदक बनवतं. तर तुम्ही जो काही नैवेद्य पहिल्या दिवशी बनवलेला असेल किंवा साधी खिरापत असेल खोबरं आणि साखरेची तर ती ठेवली तरी पण चालतं. पण नैवेद्य ठेवण्यापूर्वी सुरुवातीला पाण्याचं चौकोनी मंडल काढायचं, नैवेद्य ठेवायचा, पाणी ठेवायचं आणि कडेने नैवेद्याच्या पाणीसुद्धा फिरवायचं. तर बाप्पा मी माझ्या अतिशय हृदयाच्या अंतःकरणातून किंवा मनापासून तुम्हाला हा नैवेद्य अतिशय भक्तिभावाने अर्पण करत आहे, तुम्ही त्याचा स्वीकार करा आणि माझा हा काही साळाभोळा नैवेद्य आहे किंवा जसा मी बनवलेला आहे तो नैवेद्य तुम्ही गोड मानून घ्या असं आपण बाप्पांना म्हणायचं आणि तो नैवेद्य बाप्पांना आपण अर्पण करू शकतो. तसं नैवेद्य अर्पण करताना आपल्याला एक मंत्रसुद्धा म्हणता येतो. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे स्वाहा. हा जो काही मंत्र आपण म्हणतो आणि मराठीतून आपण जे काही पहिल्यांदा म्हटलो तर त्या दोन्हींचा अर्थ एकच होतो. त्यामुळे ज्यांना हा मंत्र माहिती असेल त्यांनी तो मंत्र म्हणा, नाहीतर मग मराठीतून तुम्ही म्हणू शकता की बाप्पा मी तुम्हाला जो नैवेद्य अर्पण केलेला आहे तो तुम्ही गोड मानून घ्या आणि आमच्या नैवेद्याचा स्वीकारसुद्धा करा.
त्यानंतर या पूजेतला सगळ्यात शेवटचा उपचार म्हणजे देवाची आरती करणं. तर तुम्ही कापूर आरती लावूनसुद्धा देवाची आरती करू शकता किंवा दिव्याने ओवाळूनसुद्धा आरती करू शकता. जर घरातला कोणी एखादा ओवाळत असेल तर बाकीच्यांकडे तुम्ही पूजेतली घंटी देऊ शकता किंवा टाळ देऊ शकता आणि त्या टाळ मृदुंगाच्या किंवा टाळ घंटीच्या आवाजामध्ये तुम्ही देवाची आरती करू शकता. सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामनापूर्ती, जय देव जय देव. तर गणपती बाप्पांची आरती तुम्ही पूर्ण म्हणायची आहे. इथे मी तुम्हाला फक्त एक कडवं म्हणून दाखवलं. त्यानंतर दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट नेवारी, जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरवदनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी, जय देवी जय देव. तर ही आरतीसुद्धा आठवणीने म्हणायची, कारण आपली जी दुर्गा देवी आहे तर ती एक प्रकारे माता पार्वतीचंच रूप आहे आणि माता पार्वती म्हणजे आपल्या गणपती बाप्पांची माता आहे. त्यामुळे या दोन्ही आरत्या आणि त्यानंतर घालीन लोटांगण वंदिन चरण ही प्रार्थना म्हणायची. त्यावेळेस आपण फक्त स्वतःभोवती एकदाच प्रदक्षिणा मारू शकतो. गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये एकच प्रदक्षिणा मारण्याला महत्त्व आहे. आणि एकदा की ही प्रार्थना म्हणून झाली की त्यानंतर थोडीशी आरती देवाकडे द्यायची आपल्या हाताने आणि त्यानंतर घरातल्या सर्व सदस्यांना द्यायची आणि त्यानंतर आपण जो काही नैवेद्य बनवलेला असतो त्याचा प्रसाद आपल्या घरातील सर्वांना वाटून द्यायचा आहे. अशा पद्धतीने दररोज तुम्ही बाप्पांची पूजा करत राहा जोपर्यंत गणपती बाप्पा तुमच्या घरी असतात तोपर्यंत. पूजेमध्ये तुम्ही जी काही फुलं वापरलेली असतात ती तुम्ही दररोज बदलायची. सुकलेली फुलं काढून एखाद्या भांड्यात किंवा पिशवीत साठवून ठेवायची, जेणेकरून जेव्हा विसर्जनाची वेळ येईल तेव्हा त्या फुलांचं काय करायचं हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत नक्की सांगेल. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून कळवा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या दिल्लीकर मराठी या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि गणेशोत्सवाच्या भरभरून शुभेच्छासुद्धा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.